श्री स्वामी समर्थ. उपवास नाही केला तरी चालेल, पण मार्गशीर्ष पहिल्या गुरुवारी चिमूटभर मीठ इथे ठेवा, लक्ष्मी धावत तुमच्या घरी येईल. नमस्कार मित्रांनो, तुमच्या हक्काच्या Conquer Inspired चॅनलवर स्वागत आहे. आज आपण एका अशा अद्भुत विषयावर बोलणार आहोत ज्याचे रहस्य फार कमी लोकांना माहीत आहे. आपण सारेजण कठोर परिश्रम करतो, पण तरीही घरात आर्थिक स्थिरता येत नाही. पैसा येतो आणि लगेच खर्च होतो. घरात नकारात्मकता जाणवते. तुम्हाला माहीत आहे का, तुमच्या स्वयंपाकघरातील एक अत्यंत साधा पदार्थ ज्याशिवाय जेवण आणि अचव राहते, तोच पदार्थ तुमच्या घरात स्थिर लक्ष्मी आणू शकतो. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना महालक्ष्मीच्या कृपेचा महिना. या महिन्यातील पहिला गुरुवार म्हणजे माता लक्ष्मीच्या आगमनाचा सर्वात मोठा दिवस. खूप लोक विचारतात, उपवास करणे शक्य नाही तर लक्ष्मी कशी प्रसन्न होईल? थांबा, मी आज तुम्हाला एक असे गुपित सांगणार आहे ज्यासाठी तुम्हाला उपवास करण्याची गरज नाही, कोणताही मोठा खर्च करण्याची गरज नाही. फक्त एक चिमूटभर, होय, फक्त एक चिमूटभर मीठ. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ हे राहू आणि केतू ग्रहांशी संबंधित आहे आणि हे दोन्ही ग्रह नकारात्मकता आणि आर्थिक अस्थिरतेला कारणीभूत असतात. तुम्ही मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी चिमूटभर मीठ योग्य ठिकाणी ठेवल्यास तुमच्या घरातील सारी नकारात्मकता शोषली जाते आणि लक्ष्मी मातेला तुमच्या घरात धावत यावे लागते. हा उपाय नेमका काय आहे, ते मीठ कुठे ठेवायचे आणि कोणत्या मंत्राचा जप करायचा हे सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिले आपण मिठाचे ज्योतिषीय महत्त्व समजून घेऊ. मीठ, खडे मीठ हे नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची अद्भुत क्षमता ठेवते असे वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र मानते. म्हणूनच घराला दृष्ट लागल्यास किंवा घरात तणाव असल्यास मीठ वापरले जाते. मार्गशीर्ष गुरुवार हा लक्ष्मीच्या पूजेचा दिवस. या दिवशी केलेले उपाय लगेच फलदायी ठरतात. जर तुमच्या घरात खालील गोष्टी वारंवार घडत असतील तर तुम्हाला हा उपाय त्वरित करणे आवश्यक आहे.
घरात सतत कलह आणि भांडणे होत असतील, पैसा येतो पण तो लगेच नको त्या खर्चामध्ये निघून जातो, घरात नेहमी उदास जड वातावरण जाणवत असेल, मिठाचा हा उपाय या सर्व समस्यांवर रामबाण उपाय आहे, कारण तो थेट नकारात्मक शक्ती आणि दारिद्र्य यांचा नाश करतो. आता लक्ष देऊन ऐका, हा उपाय तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी सायंकाळी म्हणजेच संध्याकाळच्या पूजेत वेळेत करायचा आहे. या उपायासाठी लागणारे साहित्य खूप साधे आहे. एक चिमूटभर खडे मीठ. खडे मीठ सर्वात जास्त प्रभावी मानले जाते. बारीक मीठ देखील वापरू शकता. चिमूटभर हळद. हळद ही शुभता आणि ग्रह गुरुग्रहाची कारक आहे, ज्यामुळे धनात स्थिरता येते. एक लाल रंगाचा छोटा कपडा. लाल रंग लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. कृती कशी करायची तर एक, सर्वात आधी आंघोळ करून स्वच्छ व्हा किंवा हात पाय धुवून स्वच्छ वस्त्र परिधान करा. दोन, लाल रंगाचा कपड्यात खडे मीठ आणि हळद एकत्र ठेवा. तीन, आता या तिन्ही वस्तूंची एक छोटीशी पोटली म्हणजेच गाठोडे तयार करा. चार, पोटली बनवताना मनातल्या मनात माता लक्ष्मीचे ध्यान करा आणि ओम श्रीम भ्रीम श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री भ्रीम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. आता येतो सर्वात महत्त्वाचा टप्पा, म्हणजेच ही मीठ पोटली कोठे ठेवायची, ज्यामुळे लक्ष्मी धावत तुमच्या घरी येईल. मित्रांनो, ही पोटली तुम्हाला फक्त दोन ठिकाणी ठेवायची आहे. ही ठिकाणे घरात नकारात्मक ऊर्जा गोळा होण्याचे प्रमुख स्रोत मानले जाते. घरातील नकारात्मकतेचा मुख्य स्रोत स्नानगृह, टॉयलेटचा कोपरा. वास्तुशास्त्रानुसार स्नानगृह आणि टॉयलेट हे नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे स्थान मानले जाते. ही लाल रंगाची मीठ पोटली तुम्हाला स्नानगृह, टॉयलेटच्या दक्षिण पश्चिम नैऋत्य कोपऱ्यात, जिथे कोणाला सहज दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवायची आहे.
मीठ त्या जागेतील सारी नकारात्मक ऊर्जा शोषून घेईल आणि बाहेर जाण्याचा मार्ग मोकळा करेल. दोन. स्थिर लक्ष्मीचे स्थान, तिजोरी, धन ठेवण्याचे कपाट. ही दुसरी पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीत किंवा धन ठेवण्याच्या कपाटात ठेवायची आहे. हळद आणि लक्ष्मीला प्रिय लाल रंग तिजोरीत स्थिर लक्ष्मीला आकर्षित करतो. तसेच मीठ तुमच्या धनाला कोणाची वाईट नजर लागण्यापासून वाचवते.
किती दिवसांनी बदलवावी? तर बाथरूममधील पोटली तुम्ही पुढच्या गुरुवारी बदलवू शकता. जुनी पोटली वाहत्या पाण्यात किंवा मातीत टाकून द्या. तिजोरीतील पोटली तुम्ही संपूर्ण मार्गशीर्ष महिनाभर किंवा पुढच्या वर्षीच्या मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारपर्यंत ठेवू शकता. लक्षात ठेवा, हा उपाय अत्यंत साधा असला तरी तो पूर्णपणे श्रद्धा आणि स्वच्छतेवर आधारित आहे. उपाय सफल करणारी गुरुकिल्ली म्हणजेच स्वच्छता. गुरुवारच्या दिवशी सकाळी मिठाच्या पाण्याने खडे मीठ घर पुसून घ्या. यामुळे घरात माता लक्ष्मीच्या आगमनासाठी जागा तयार होते. दान. या गुरुवारी शक्य असल्यास मीठ, तांदूळ आणि हळद दान करा. संयम आणि विश्वास. हा उपाय पूर्ण विश्वासाने करा. लगेच फरक दिसला नाही तर निराश होऊ नका. तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण पूर्ण भक्तीने केलेली ही चिमूटभर मीठ पोटली तुमच्या घरातून दारिद्र्य आणि नकारात्मकता कायमची दूर करेल. तुम्हाला हा व्हिडिओ आणि हा उपाय कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये जय महालक्ष्मी लिहून नक्की कळवा. तुमच्या समस्या आम्हाला सांगा, आम्ही त्यावर योग्य ज्योतिषी उपाय घेऊन येऊ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या गरजू मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच अद्भुत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकर पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय महालक्ष्मी.